नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की खरीप म्हणजे दोन हजार पंचवीसचा पीक विमा नेमका कधी भेटणार. तर बघा, मध्यंतरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी असं सांगितलं होतं की जी ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी असेल, महापूर असेल, हे मोठं संकट आलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी एक जी आरमध्ये सुद्धा असा उल्लेख केलेला होता आणि स्टेटमेंट सुद्धा एक दिलेलं होतं की आम्ही हेक्टरी साडेसतरा हजार रुपये देण्याचं कंपनीला भाग पाडू. परंतु बघा, हे नेमकं वितरण कधी चालू होणार आहे आणि कंपनी एवढं पैसे शेतकऱ्याला देणार का? तर आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याविषयीच आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, मराठी दरबार या आमच्या चॅनलला अजूनही जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही या योजनेविषयी असतील किंवा शेतीविषयी असतील किंवा पीक विमा संदर्भात असतील जे कोणते व्हिडिओ बनवू ते तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन पोहोचायला मदत होईल. चला आता तर बघा, जी काय पीक विम्याची योजना होती ती आता सुधारित पीक विमा योजना आहे. सुरुवातीला बघा, जी काय पीक विमा योजना होती त्याच्यामध्ये बरेच ट्रिगर होते, परंतु शासनाने यंदा पीक कापणी प्रयोग एवढाच ट्रिगर ठेवलेला आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांचा सर्वात जास्त कमी फायदा होतो. परंतु शासनाने काय सांगितलं की यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक होत होती आणि त्याच्यामुळे आम्ही सुधारित पीक विमा पद्धती आणणार आहोत. परंतु याचा जर बारीक विचार केला तर सर्वात कमी मदत या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना भूतकाळातही मिळालेली आहे, वर्तमान काळात आता भेटेल, पण जर ही पुढे अजून चालू राहिली तर याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. पहिलं काय व्हायचं बघा, याच्यामध्ये तुमचं जे काय ट्रिगर होते त्या ट्रिगरद्वारे तुम्हाला पैसे भेटत होते, परंतु पीक कापणी प्रयोगाचा आता असा इतिहास आहे की यामुळे सर्वात कमी पैसे शेतकऱ्यांना भेटलेले आहेत. आता बघा, आता पण त्याचं काय होणार आहे की जे काय पीक कापणीचे प्रयोग आहेत, आता जवळजवळ साठ ते पासष्ट हजाराच्या दरम्यान पीक कापणी प्रयोग शासनाकडे गेलेले आहेत. मग आता शासन काय करणार आहे की ते जे काय प्रयोग असतील ते आता वरी केंद्राकडे देणार आहे आणि केंद्र त्याची तपासणी करून परत ते पीक विमा कंपनीला म्हणजे किती नुकसान झालं महाराष्ट्रामध्ये तर याचा पीक विमा पीक विमा जे काय कंपनी असेल त्यांना डाटा देणार आहे. मग आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी साडेसतरा हजार सांगितलं होतं, तेवढं विमा कंपन्या देणार आहे का? तर मुळीच नाही. विमा कंपन्या, कोणतीही विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या फसवणूक करायला आणि त्यांचाच फक्त घर भरायला थांबलेले आहेत. आता याचं उदाहरण आपण पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या बऱ्याच शेतकऱ्यांचे पीक विमे मंजूर असून सुद्धा ते विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे वेळेला देत नाही आणि त्याचमुळे केंद्र शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की जर एखाद्या शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर असताना तरीही कंपनीने जर तीस दिवसाच्या आतमध्ये तो पीक विमा त्या संबंधित शेतकऱ्याला दिला नाही तर बारा टक्के व्याजदराने पीक विमा कंपनी त्या शेतकऱ्याला पैसे देण्याला बांधील राहणार आहे. आता खरंच कंपनी वेळेवर पैसे देणार का? काय हे जे केंद्र सरकार त्यांना बारा टक्के व्याजदराने रक्कम लावणार का आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार का? आता ह्या तपासणीच्या बाजू आहे, त्याची अंमलबजावणी नेमकी कशी होती याचा इतिहास तर आपल्याला माहीतच आहे, परंतु विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेळेवर आणि जास्त प्रमाणात पैसे देणार नाहीत हेही शंभर टक्के तेवढंच खरं आहे. आता ही प्रोसेस नेमकी कधी होणार आहे तर आता तुमची ई पीक पाहणी करण्याला सुद्धा आता चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्ही तलाट्याकडे म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे तुमचे ई पीक पाहणीचं ऑफलाईन पद्धतीने अर्ज जमा करायचे होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी ते केलेही नसतील. आता हे अर्ज कोणाला आहेत की ज्यांची ई पीक पाहणी ऑनलाईन पद्धतीने करण्याची राहिली होती अशा शेतकऱ्यांनी. आता त्याच्यावरती काय होणार आहे की ती याच्यामध्ये त्यांनी एक समिती नेमलेली होती की जे प्रांत असतील ते प्रांत असतील, त्यानंतर तहसीलदार आणि खाली गट विकास अधिकारी आणि जे काही तालुका कृषी अधिकारी यांची समिती हे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आता तपासणी करणार आहे. आता ती खरीपचं पीक तर आता तिथं नसणार आहे, मग त्या तुमच्या ज्या क्षेत्रामध्ये खरीपची नोंद आहे तुम्ही असं म्हणता तर त्याच्या आजूबाजूला जे काही शेतकरी असतील त्यांचा पंचनामा करून त्या शेतकऱ्यांचा जबाब घेतला जाईल आणि त्यानुसार तुमची त्या ठिकाणी खरीप दोन हजार पंचवीस ची पीक पाहणी लावली जाणार आहे. आता ही झाली पीक ई पीक पाहणीची प्रोसेस राहिलेल्यांच्या. आता तुम्हाला खरीपची पीक पाहणी करता येत नाही कारण आता रब्बी हंगाम चालू झालेला आहे, म्हणजे खरीपचा हंगाम बदलून आता रब्बी हंगाम चालू झालेला आहे. आता बघा याच्यामध्ये बरेच शेतकरी राहिले होते, त्यांनी केलेही असेल, राहिलेले शेतकरी राहिले असतील, आता त्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. परंतु पीक विमा कंपन्या याच्यामध्ये जर ई पीक पाहणी कंपल्सरी केलं तर ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरलेला असेल परंतु ई पीक पाहणी जर केलं नसेल तर असे शेतकरी वगळले जाण्याची शंभर टक्के शक्यता आहे. कारण या ज्या अर्थी वेळोवेळी शासनाने ई पीक पाहणीची मुदत वाढवलेली आहे आणि मुदत वाढून सुद्धा ऑफलाईन पद्धतीचा जर पर्याय दिला असेल त्या अर्थी कंपनी ई पीक पाहणीची अट लावणार आहे. आता बघा ई पीक पाहणीचं झालं, त्यानंतर हा डाटा केंद्राकडे जाणार आणि केंद्र तो डाटा कंपनीला पाठवून कंपनी म्हणजे केंद्र आणि कंपनी हे ठरवणार की नेमकं कशा पद्धतीने नुकसान भरपाई द्यायची. मग वीस टक्के देते का पंचवीस टक्के देते का दहा टक्के देते की कंपनी जास्त प्रमाणात शेतकऱ्यांना पैसे देईल अशी शेतकऱ्यांनी अपेक्षा करू नये. कारण जरी तुमच्या मंडळामध्ये नेमकं पीक कापणी प्रयोगाच्या आधारे किती टक्के नुकसान झालेलं आहे तर त्याचा आढावा घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला मदत दिली जाणार आहे. आता ही मदत आपण पाहिलं तर सोलापूरचे जे काही अधिकारी असतील कृषीचे त्यांनी असं सांगितलं होतं की साधारणतः वीस तारखेच्या पुढे म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस याच्या पुढे शेतकऱ्यांना मदत वितरित करण्याला कंपनी सुरुवात करेल. आणि जर कंपनीने शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाल्यानंतरही जर उशीर लावला तर त्या कंपनीला सरकार बारा टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी बांधील आहे. आता ही अंमलबजावणी नेमकी कशी होते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांना पीक विमा वीस जानेवारीच्या पुढेच आणि साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्या म्हणजे एक पंधरा फेब्रुवारी आपण पंधरा फेब्रुवारीच्या आतमध्ये पकडा. आता ही तारीख फिक्स नाही, परंतु आपण अंदाज व्यक्त करतोय. त्याच्यामुळे बघा, जी काय ई ई पीक पाहणी अजूनही शेतकऱ्यांनी केली नसेल तर त्यांच्यासाठी ही थोडी म्हणजे नाराजीची गोष्ट आहे आणि ज्यांनी केली असेल त्यांना काही हरकत नाही. त्याच्यामुळे बघा, वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे हा पीक विमा वितरित करायला साधारणतः म्हणजे ती डेडलाईन असेल आणि त्याच तारखेपासून पुढे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकतात. त्याच्यामुळे बघा, अजूनही जर आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.